तर वर्धा जिल्ह्यामध्ये काल जोरदार पाऊस झालाय आणि या पावसामुळे अतोनात नुकसान झालंय. 3 दिवसांच्या पावसामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. अनेक ठिकाणी soybean आणि कापसाच्या पिकाची हानी झाली आहे. शासनानं तात्काळ पंचनामे करावेत आणि मदत द्यावी अशी मागणी ही इथल्या स्थानिकांकडून केली जाते. अधिक माहिती घेऊयात निलेश बंगालेकडनं. निलेश, काय सध्याचे अपडेट्स?
नक्कीच प्रज्ञा, वर्धा जिल्ह्यामध्ये जे सततचा पाऊस सुरू आहे ना, या पावसामुळे झालेल्या नुकसानीचं कसं वर्णन करावं यासाठी शब्द माझ्याकडे नाही आहेत. खरं म्हणजे गेल्या कित्येक दिवसापासून वर्ध्यामध्ये जो पाऊस पडत आहे त्याच्यामध्ये जी soybean आता शेतकऱ्यांनी पेरली होती त्या सर्व soybean वर येलो मोझॅक चारकोल रॉटमुळे जिल्ह्यात जे आहे ना ते 70,755 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या हाताशी आलेलं पीक जे आहे हे शेतकरी आपल्या डोळ्यासमोर निस्तेनाबूत होताना पाहतो आहे. खरं म्हणजे आता येणाऱ्या काही दिवसामध्ये दिवाळी आहे, दसरा आहे, महत्वाचे सण आहेत आणि या सणावर जी soybean आहे ही विकून शेतकरी तो सण साजरा करत होता. परंतु आताची कंडिशन अशी आहे की जिल्ह्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांची soybean जी आहे ही हातून निसटलेली आहे. सर्व soybean जी आहे ही निस्तेनाबूत झालेली आहे, खराब झालेली आहे. आपण जर शेतामध्ये पाहायला गेलो तर शेतामध्ये पाहत असताना अक्षरशः आपल्याही डोळ्यामध्ये अश्रू येईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण हे सर्व पीक आणि हे सर्व पीक वाचवण्यासाठी शेतकरी धडपड करतोय, अतिशय महागडे फवाऱ्याचा जो आहे तो वापर करतो आहे, उधारीत घेऊन वापर करतोय आणि याच कर्जाचा डोंगरामुळे तो आता दबेल का हे सुद्धा शंका निर्माण होत आहे. खरं म्हणजे जिल्ह्यामध्ये जे आहे ते 1,36,144.6 हेक्टरवर soybean पिकाची लागवड झाली होती. त्याच्यापैकी 27,755 हेक्टर जे क्षेत्र आहे हे बाधित झालेलं आहे. जे आमदार आहेत वर्ध्यातील सर्व आमदार फील्डवर आहेत. आताच काल देवळीचे आमदार आहेत राजेश बकाने हे एका शेतामध्ये पीक पाहणीसाठी गेले होते अधिकाऱ्यांना घेऊन. ते तेथील वर्णन सांगताना शेतकऱ्याला आपले अश्रू अनावर झाले होते. खरं म्हणजे सातत्याने पाऊस पडणाऱ्या या पावसाने शेतकऱ्याचं मोठं नुकसान केलेलं आहे. soybean वर येलो मोझॅक हा रोग आहे. प्रत्यक्षात येलो मोझॅकमुळे मोठं नुकसान झालेलं आहे आणि जिल्ह्यातील 6,680.68 हेक्टरवरील पिकाची हानी जी आहे या पाण्यामुळे झालेली आहे. हे पीक पाण्यामुळे गेलेलं आहे. आता कपाशीचा जर आपण विषय घेतला तर कपाशीचंही पीक मोठ्या प्रमाणामध्ये पाण्यामध्ये आहे. प्रज्ञा,
नक्कीच, तुर्तास धन्यवाद निलेश या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.